नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयाची माहिती घेणार आहोत. तो विषय म्हणजे आपल्या शेतजमिनीवरती किंवा सातबाऱ्यावरती आपण एक नोंद नेहमी बघत असाल, ती म्हणजे पोटखराबा. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पोटखराबा जमीन म्हणजे काय, पोटखराबा जमीन नियमितपणे कशा पद्धतीने करता येते, त्याची प्रोसेस काय आहे आणि जर आपण पोटखराबा जमीन नियमित केली नाही आणि पोटखराबा जमिनीवरती जर पीक घेतले तर आपल्याला दंड सुद्धा होऊ शकतो. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. ज्या जमिनीत शेती केली जाऊ शकत नाही अशा जमिनीस पोटखराबा जमीन म्हणून ही ओळखली जाते. पोटखराबा जमिनीबाबत गाव नमुना नंबर जो काही 7/12 आहे या उतार्यामध्ये या पोटखराबा जमिनीची आपल्याला माहिती मिळते. पोटखराबा वर्ग अ च्या जमिनीला लागवडीखाली आणता येते, पण त्यासाठी आकारणी करण्यात येत नाहीत. पोटखराबा क्षेत्राबाबत कायदेशीर तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1960 मध्ये ही देण्यात आलेली आहे. पोटखराबा क्षेत्र वर्ग अ आणि पोटखराबा वर्ग ब असे दोन भाग पडतात. सर्वप्रथम आपण समजून घेऊया वर्ग अ म्हणजे काय. वर्ग अ म्हणजे खडकाळ क्षेत्र, नाले, खंदक, खाणी इत्यादींनी वापरलेल्या क्षेत्राला वर्ग अ पोटखराबा असं म्हटलं जातं. आता बघूया पोटखराबा वर्ग ब म्हणजे काय. सार्वजनिक प्रयोजनार्थ राखून ठेवलेले क्षेत्र गाव नमुना सातबारावर उतार्यावर आपल्याला दिसतं. वर्ग अ हे पोटखराबा क्षेत्राबाबत शेतकऱ्यांकडून अनेकदा जमीन लागवडीखाली ही आणली जाते. त्याबाबत अधिकार अभिलेखात उचित नोंद घेण्याबाबतचा अर्ज देखील केला जातो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1968 अन्वये अशा जमिनी आकारणीस प्रतिबंध असल्यामुळे शासन महसुलास आपल्याला मुकावं लागतं. पोटखराबा वर्ग ब च्या जमिनीवर लागवड करण्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये प्रतिबंधित आहे. शासकीय स्तरावर जमिनी एकत्रितकरणानंतर पोटखराबा जमीन दुसऱ्या गटात लागली असल्याचे प्रकार घडतात. याबाबत जमिनीच्या कागदपत्रांनिशी तलाठ्यांकडे दुरुस्तीस अर्ज करावा लागतो आणि त्यासोबत आवश्यक कागदपत्रे आपल्याला जोडावी लागतात. तलाठी पातळीवरती या अर्जाची दखल न घेतल्यास आपण सर्कल यांच्याकडे अर्ज करावा. पोटखराबा वर्ग अ प्रकरणाखाली येणाऱ्या जमिनींची आकारणी करायची असेल तेव्हा त्याबाबतचा प्रस्ताव तहसीलदारांमार्फत जमाबंदी आयुक्त यांना सादर करून आपल्याला आदेश हे प्राप्त करून घ्यावे लागतात. या आदेशानंतर पोटखराबा वर्ग अ प्रकरणाखाली येणाऱ्या जमिनींची आकारणी करण्यात येते. पोटखराबा वर्ग ब क्षेत्रावर लागवड करण्यास महाराष्ट्र जमीन महसूल जमिनींच्या वापरावरील निर्बंध नियम 1968 कलम 2(3च्या उपबंधानुसार व 1966 कलम 43 अन्वये प्रतिबंधित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल नियम 1968 कलम 7 म्हणे याचे उल्लंघन करणाऱ्याला जिल्हाधिकारी दंडही करू शकत असतात. याकरता मित्रांनो, जर आपल्या सातबाऱ्यावरती पोटखराबा जर क्षेत्र दाखवत असेल आणि आपण ती जमीन जर लागवडीखाली वापरत असाल तर त्याकरता आपल्याला तलाठीकडे दुरुस्ती अर्ज करून आपण ती काही पोटखराबा जमीन आहे ती नियमित जमीन सुद्धा करून घेऊ शकतात. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.